शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा School Quality Assessment and Assurance Framework S Q A F अंतर्गत शाळांचे स्वयंमूल्यमापन कसे करावे याविषयी माहिती आज आपण पाहणार आहोत. शाळांचे स्वयंमूल्यमापन करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला शाळेचे नवीन खाते तयार करावे लागणार आहे. ते खाते कसे तयार करायचे याविषयी माहिती आज आपण पाहूया. सर्वप्रथम एस सी आर टीने दिलेल्या लिंकवर टच करा. तिथं टच केल्यानंतर तुम्हाला खाते तयार करा, लॉग इन आणि पासवर्ड बदला असे तीन पर्याय दिसतील. यामधील पहिला पर्याय खाते तयार करा, इथं टच करा. इथं टच केल्यानंतर तुम्हाला तुमचा चालू असलेला ईमेल I D इथे नोंदवायचा आहे, प्रविष्ट करायचा आहे की जो आपल्याला नंतर व्हेरीफाय करावा लागणार आहे. त्यासाठी इथं चालू असलेलाच ईमेल I D द्यावा की जो आपल्या गुगल ड्राईव्ह किंवा प्ले स्टोअरवरील उजव्या कोपऱ्यामध्ये टच केल्यानंतर तुम्हाला तिथं चालू असलेला ईमेल I D दिसून येईल. यानंतर आपल्याला पासवर्ड जनरेट करायचा आहे, पासवर्ड तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला अक्षरं, स्पेशल कॅरेक्टर आणि अंक या तिन्हीचा वापर करायचा आहे. अक्षरं टाईप करत असताना काही अक्षरे स्मॉल तर काही अक्षरे कॅपिटल, त्यानंतर special character, at the rate, उद्गारवाचक चिन्ह, हॅश अशा प्रकारचे स्पेशल कॅरेक्टरपैकी एक कॅरेक्टर टाकायचं आहे आणि अंक टाकून आपण पासवर्ड तयार करायचा आहे. तयार केलेला पासवर्ड पुन्हा एकदा टाईप करायचा आहे आणि खाते तयार करा या पर्यायाला टच करायचं आहे. इथं टच केल्यानंतर तुम्हाला परत एकदा विचारले जाईल की तुमचा जो ईमेल I D आहे, तुम्ही जो ईमेल I D टाकला आहे त्या ईमेल I डीची खात्री करा. जर आपला ईमेल I D बरोबर असेल तर ईमेल I डीची पुष्टी करा, खात्री करा, इथे टच करा. जर चुकीचं असेल तर मागे जाऊन परत तुम्ही टाक परत टाकू शकता. नंतर ईमेल I डीची खात्री करा इथं टच केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ईमेल I डीची खात्री करण्यासाठी एक सूचना बॉक्स दिसेल की जो तुम्हाला एस सी आर टीकडून तुमच्या जीमेलवर ईमेल खात्री करण्यासाठी एस सी आर टीकडून एक मेसेज जाईल. तो मेसेज तुम्ही पाहून त्या लिंकवर जाऊन तिथं तुम्ही तुमचा ईमेल I D पुष्टी करायची आहे. त्यासाठी आपल्याला तुमच्या मोबाईलमधील जीमेल हे जे ॲप आहे त्या ॲपवर तुम्हाला जायचे आहे. ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्ही जो ईमेल नोंदवलेला आहे त्या ईमेलचं लॉग इन काढायचं आहे. तिथं तो ईमेल आलेला आहे का एस सी आर टीकडून तो पाहायचा आहे. जर नसेल तर रिफ्रेश करा. एक वीस तीस सेकंद थांबल्यानंतर एस सी आर टीकडून आपला ईमेल खात्री करण्यासाठी एक लिंक पाठवलेली असेल, तो ईमेल उघडायचा आहे.
तिथं म्हटले असेल की तुमच्या ईमेल पत्त्याची पडताळणी करण्यासाठी ही लिंक फॉलो करा, तर त्या लिंकला इथं तुम्हाला टच करायचं आहे. इथं टच केल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल व्हेरीफाईड झाला असा मेसेज येईल. यानंतर व्हेरीफाईड मेसेज झाला नंतर तुम्हाला साइन इन करायचं आहे. त्यासाठी तुम्ही कंटिन्यूवर करू शकता किंवा पाठीमागे जी दिलेली लिंक आहे त्या लिंकवरूनसुद्धा तुम्ही ओपन करू शकता. इथं आपण कंटिन्यू असं करूया. कंटिन्यू केल्यानंतर तुम्ही तुमच्या शाळेच्या लॉग इनमध्ये एंटर झालेला असाल. इथं आपल्याला सर्वप्रथम तुमच्या शाळेचा युडायस क्रमांक नोंदवायचा आहे. त्यानंतर मु मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर नोंदवायचा आहे की जो मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर हा युडायसमध्ये नोंदवलेला असणं गरजेचं आहे. शाळेचा युडायस आणि मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर नोंदवल्यानंतर शाळेची माहिती चेक करा, इथं टच करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शाळेची माहिती दिसून येईल. ही जर शाळेची माहिती बरोबर असेल, शाळेचा मा माहिती तपशील बरोबर असेल तर इथं बरोबर असं टच करा. नंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं एक ते एकशे अठ्ठावीस मानकं दिसून येतील. त्या मानकाची इथं माहिती भरायची आहे. तुम्ही समजा एका मानक क्रमांक एकला टच केलं किंवा दोनला टच केलं तर तिथे चार स्तर दिसून येईल. तुम्ही कोणत्या स्तरामध्ये आहात त्या स्तराचे पुरावे असलेले लिंक गुगल ड्राईव्हवरून तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. असं एकशे अठ्ठावीस फोल्डर तुम्हाला गुगल ड्राईव्हमध्ये तयार करायचे आहेत आणि ही माहिती भरायची आहे. तर गुगल फोल्डर कसे तयार करायचे, त्याची लिंक कशी जनरेट करायची हे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया.